नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या देवघरात या गोष्टी आजपासूनच करायला सुरू करा. आपल्या घरातले देवघर हे पवित्र, पावन, शुद्ध वास्तू आपल्या घरातली असते. आपल्या घरात कितीही काही झालं, कोणतीही एनर्जी, कोणतीही ऊर्जा आपल्या घरात प्रवेश केली तरी आपल्या देवघराच्या त्या जागेवरून, त्या स्थानावरून संपूर्ण घरात पवित्र, पावन, सकारात्मक आणि दैवीय शक्ती घरात निर्माण होत असते. म्हणून आपले विशेष लक्ष देवघरात असले पाहिजे. देवघराच्या प्रत्येक गोष्टीकडे आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे, कारण जर देवघरात आपल्या हातून काही गोष्टी घडत असतील ज्या चुकीच्या असतील तर मग देवघरात राहू केतूचा वास सुद्धा होतो. म्हणून मित्रांनो, काही सोप्या सोप्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आजपासूनच तुमच्या देवघरात करायला सुरू करा. पहिली गोष्ट, आपले देवघर जे असते त्याचे रोज तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र पाण्यात टाकून साफसफाई करायची आहे, पुसायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल, गोमूत्र असेल तर गोमूत्र पाण्यात टाकायचं. एक कापड ओला करून त्याच्याने आपले देवघर रोज पुसायचे, रोज सकाळी पुसायचे. त्यानंतर रोज देव आपण ज्या स्थानी ठेवतो देवघरात त्याच्या खाली एक नवीन कोरा कापड टाकायचा आहे आणि रोज जो आदल्या दिवशी कापड टाकला आहे तो धुवायला टाकायचा आणि दुसरा कापड आपण देवांना विराजमान करण्यासाठी ठेवायचा आहे. म्हणजे रोज तो आपण जसे धुतलेले कपडे घालतो तसे ते कापड सुद्धा आपण बदलायचे आहे. 2-3 कापड असू द्यायचे आणि रोज बदलत राहायचे ते. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आपली जी ही मग नित्यनियमाची पूजा असेल, देवांचे स्नान असेल, ते झाल्यानंतर आपण रोज अवश्य सकाळी शंख वाजवायला पाहिजे. म्हणून आपल्या घरात एक वाजणारा शंख असायला पाहिजे आणि तो तुम्हाला वाजवता आला पाहिजे. त्यानंतर रोज आपली देवपूजा झाल्यानंतर काही ना काही नैवेद्य देवघरात दाखवा. सहसा करून दूध साखर, वाटीमध्ये थोडे दूध, चिमूटभर साखर टाकून तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तर ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. त्यानंतर आपल्या देवघरात तुम्ही काळजी घ्या की कमीत कमी फोटो आणि कमीत कमी मूर्ती असली पाहिजे. कोणत्याही मूर्त्या आणून ठेवायचे, कोणतेही फोटो आणून ठेवायचे, ह्या चुका करू नका. कमीत कमी मूर्ती आणि कमीत कमी फोटोच तुम्ही देवघरात ठेवायचे आहे. त्यानंतर दिवसा आणि रात्री देवघरात अंधार राहणार नाही याची काळजी घ्या. देवघरात छोटासा बल्ब जळायला पाहिजे, तो तिथे प्रकाश व्हायला पाहिजे, म्हणून प्रकाश राहील याची तुम्ही काळजी घ्या, अंधार राहू देऊ नका. त्यानंतर शेवटचं आहे, देवघराच्या आजूबाजूला खाली वर मागच्या साईडला जाळे, घाण, कचरा साठू देऊ नका. आठवड्यातून एक वेळेस देवघर सरकवून इकडे तिकडे तुम्ही ते साफ करत राहा, कारण जाळं, जळमट, घाण, कचरा असतो, त्यामध्ये राहू केतूचा वास असतो. त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ.